नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधूंनो, सातव्या वेतन आयोगानुसार 3 लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्र्वासित प्रगति योजनांच्या अनुज्ञेयतेबाबत वित्त काय सविस्तर जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.
सभापती महोदया, राज्यातील आमचे जे शिक्षक वर्ग आहेत त्यांना एकाच वेतन श्रेणीमध्ये 12 वर्षे पूर्ण झाली की त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी मिळते आणि त्यातील 24 वर्ष पूर्ण झालेले जे शिक्षक असतात त्यातल्या 20% शिक्षकांनाच निवड श्रेणी मिळायला जाते. तर त्यामुळे शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण होतो. समान काम समान वेतन अशी ही सगळ्यांची भावना आहे आणि त्याची कुठेतरी पायमल्ली होते असं शिक्षकांकडनं वारंवार सांगितलं जातं. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की जे काही आमचे शिक्षक बांधव आहेत त्या सर्व शिक्षक बांधवांना सरसकट निवड श्रेणी आपण देणार का? तसंच जे शासकीय कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 आश्र्वासित प्रगति योजना आपण लागू केली आहे ती आमच्या शिक्षकांना लागू करणार का?
दोन भाग आहेत. एक म्हणजे 20% जी अट आहे ती शिथिल केली तर किती बोजा पडेल याच्या संदर्भातली माहिती संचालकांकडून मागवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर याच्यावर निर्णय होऊ शकेल, पण त्याच्यापूर्वीच आम्ही एक 10, 20, 30 ही योजना ज्याप्रमाणे आम्ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिली आहे त्याप्रमाणे शिक्षकांना द्यावी असा एक प्रस्ताव फायनान्सकडे पाठवलेला होता. परंतु त्याच्यावर फायनान्सने ही जी योजना आपण चट्टोपाध्याय स्कीम घेतली ही केंद्राकडून घेतलेली असल्यामुळे याच्याबाबतची माहिती केंद्राकडून मागवण्याची सूचना दिली होती. त्याप्रमाणे ही माहिती आम्ही केंद्राकडून मागवलेली आहे आणि केंद्राने असा बदल केलेला असेल तर फायनान्स सुद्धा त्याच्यावर पॉझिटिव्हली विचार करू शकेल आणि त्याच्यामुळे दोन्हीच्या बाबतीत आमची कार्यवाही चालू आहे, कारण आम्ही सरकार या बाबतीत पॉझिटिव्ह आहे.